Mahalokwani, आवाज जनतेचा. बातमी आहे कर्जत जामखेड येथून. कर्जत नगर पंचायतीत लवकरच खांदे पालट. कर्जत नगर पंचायतीमध्ये आमदार रोहित पवार यांनी एकहाती सत्ता मिळवत भाजपच्या राम शिंदे यांच्या सत्तेला सुरुंग लावला होता. कर्जत नगर पंचायतीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 12 आणि काँग्रेसचे 3 असे महाविकास आघाडीचे एकूण 15 नगरसेवक आहेत. दुसरीकडे भाजपला अवघ्या 2 जागा मिळाल्या होत्या. नगराध्यक्षपदी शरद पवार गटाच्या उषा राऊत तर काँग्रेसच्या रोहिणी घुले या उपनगराध्यक्षपदी होत्या. मात्र एकाच कुटुंबाकडे पदे जात असल्याने नाराजी उफाळून आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात 17 पैकी 13 नगरसेवकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. कर्जत जामखेडच्या राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.